आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
नमस्कार, मी शुभदादेशमुख. जे महाराष्ट्र स्त्री मुक्ती परिषद हे आयोजन होत आहे गेल्या या एक वर्षापासून 2025 मध्ये, या परिषदेच्या सुकाणू समितीमध्ये मी आहे. आणि दुसरी अशी महत्वाची गोष्ट की आपण आज 18 नोव्हेंबरला नागपूर येथे विदर्भस्तरीय परिषद घेतो आहोत, कारण सगळ्याच महिला गावागावातून काय मुंबईपर्यंत जाऊ शकणार नाहीत, अनेक अडचणी आहे. कारण ही सगळी परिषदेची विभागीय असेल, गाव जिल्हा पातळीवर झालेल्या ज्या काही परिषदा असतील किंवा राज्यस्तरावर होणारी परिषद ही लोकसहभागाने होते आहे. याला दुसरा कुठलाही काही आर्थिक पाठिंबा नाही आणि हे होत असल्यामुळे सगळ्यांना तिथपर्यंत येणं शक्य नाही, पण आपल्या आपल्या ठिकाणी तरी महिलांनी एकत्र यावं. जे 50 वर्ष स्त्री चळवळीचे झालेले आहेत, या 50 वर्षानिमित्त या पूर्वीच्या ह्याच्यात काय काय झालं आणि पुढे आम्हाला जेव्हा या सगळ्या महिलांच्या किंवा आता नवीन मुलींच्या डोळ्यातली स्वप्न फुलवायची आहेत, ही फुलवण्यासाठी आपण काय करणार आहोत याचा एकत्र विचार करण्याची गरज आहे आणि यासाठी या परिषदा होत आहेत. आपल्या आपल्या जागांवरून जे काही तुम्ही विचार कराल ते सर्व विचार हे राज्यस्तरापर्यंत जावेत हा आमचा प्रयत्न आहे. आणि आपण जरूर हा जो आपला काही विचार असेल तो लिहून असेल, बोलून असेल, हा पाठवू शकता आणि त्यासाठी संपर्क निश्चितपणे करू शकता. धन्यवाद.